नमस्कार मंडळी, मी मृणाली आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन रेसिपीच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता पावसाळा चालू झालाय, तर मार्केटमध्ये ना अशा वेगवेगळ्या रानभाज्या आता आपल्याला दिसून येतात. तर जसं की टाकळा म्हणा, भारंगी म्हणा, कुरडू म्हणा, फोडशी म्हणा, ह्या सगळ्या भाज्या आपल्याला आता मार्केटमध्ये मिळतील. तर आम्हीही त्या दिवशी मार्केटमध्ये गेलेलो, तर तेव्हा आम्हाला दोन अशा दुर्मिळ अशा भाज्या मिळालेल्या आहेत. तर त्यातली ही एक आहे kurdu chi bhaji आणि ही एक आहे bharangi chi bhaji. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ह्या दोन्ही भाज्या अगदी सोप्या पद्धतीने कशा करायच्या हे आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर मंडळी, bharangi chi bhaji कशी ओळखायची, तर हे जे पान आहे ना भारंगीचं, त्याला अशी कात्री कात्री तुम्हाला साईडने दिसून येईल, तर ते भारंगीची bharangi chi bhaji आहे असं समजायचं. आणि ही भाजी थोडी जून झाली की ह्याला फुलं फुलं येतात ह्याच्या झाडाला, तर त्या फुलांचीही भाजी केली जाते. जर आपल्याला ती फुलं मिळाली या पावसाळ्यात तर आपण त्याचीही रेसिपी नक्की शेअर करू तुमच्यासोबत. मंडळी, आपण ही भाजी दोन ते तीन वेळा चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता ही आपण बारीक चिरून घेऊया. तर मंडळी, आपण जशा आपल्या नॉर्मल ज्या भाज्या असतात, जशी की चवळी म्हणा, मेथी म्हणा किंवा माठ म्हणा, ज्या भाज्या आपण बारीक चिरून घेतो ना, तशाच प्रकारे ही भाजी धुवून आपल्याला चिरून घ्यायची आहे. अगदी बारीक अशी चिरली तरी चालते, नॉर्मल चिरला तरी चालेल. जेवढी बारीक चिराल ना तेवढी ती पटकन शिजते आणि कमी कडू लागते. आता ह्या भाज्या ना थोडं चवीला कडू असतात, जसं की टाकळा म्हणा, टाकळ्याचीही भाजी आपण दाखवणार आहोत आपल्या आपल्या चॅनलवर. तर मंडळी, आपण भाजी चांगली व्यवस्थित अशी बारीक अशी चिरून घेतलेली आहे आणि इथे बारीक चिरलेला कांदा आहे, मिरची आहे आणि खोबरं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लागणार आहेत. तर ह्या भाज्या ना आधी आपण थोडा उकडून घेतलं, त्यांचं पाणी काढून घेतलं ना की त्या चवीला चांगल्या लागतात. तर आता इथे आपण पाणी गरम होत ठेवलंय, तर त्याला एक ह्या ही भाजी आपण त्याच्यामध्ये चिरलेली टाकून घेऊ, तर त्याचा कडवटपणा निघून जाईल. जास्त पाणी नाही ठेवायचंय, ती भाजी बुडेल एवढंच पाणी ठेवायचंय तुम्हाला. उकडताना थोडंसं मीठ टाकून घेऊयात. तर मंडळी बघू शकता आपली ही भाजी मस्तपैकी अशी उकळलेली आहे चांगली. तर आता आपण ही गाळून घेऊयात. तर मंडळी, भाजी आपली चांगली उकडलेली आहे. तर हे ना असं त्याचं पाणी पुन्हा काढून घ्यायचं सगळं. थंड झाली ना थोडी की असं थोडं पाणी काढून घ्यायचं, त्याचे गोळे करून साईडला ठेवून द्यायचे, थोडी थोडी घेऊन अशा प्रकारे त्याचं सगळं पाणी आपल्याला पिळून घ्यायचं आहे. त्याचा कडवटपणा अगदी पूर्ण निघून गेला पाहिजे, तरच ती भाजी चांगली लागेल. ती भाजी ना मंडळी आपण थोडी अशी चुरून घेऊयात.
अशी एकदम बारीक करून घेऊयात, तिला सुट्टी करून घेऊयात. तर आता मंडळी आपली भाजी पूर्ण चुरून झालेली आहे. आता आपण तिला फोडणीला घालूयात. कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये कढई तापली की तेल ओतूयात आपण एक ते दोन चमचे. मंडळी कढई तापली आहे तर त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊयात. थोडंसं जिरं टाकून घेऊयात आपण फोडणीला. जिरा चांगल्या प्रकारे तडतडलेला आहे, त्याच्यात आपण थोडंसं लसूण टाकूयात. मंडळी जिरा आणि लसूण ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाका, नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालेल. नुसतं कांदा मिरचीवर परतली भाजी तरी ती छान लागते. याच्यामध्ये कांदा टाकू आणि बारीक चिरलेली मिरची. कांदा आणि मिरची व्यवस्थित भाजून घेऊयात आपण. तर मंडळी आपला कांदा आणि मिरची व्यवस्थित आपण भाजून घेतले, तुम्ही बघू शकता कांदा अगदी मस्तपैकी लालसर झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आपली भाजी टाकून घेऊ. ही भाजी फोडणीला टाकल्यावर किंवा उकळताना जो सुगंध येतो ना, खरंच, आणि ही भाजी ना चवीला खूपच छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. बहुतेक लोकांनी खाल्लीही असेल ही भाजी. जे प्रेक्षक आपले ही भाजी पहिल्यांदाच बघतायत त्यांनी बघा, तुमच्या इथे उपलब्ध असेल तर तुम्ही घेऊन या आणि अशी रेसिपी नक्की बनवा. तर ह्याच्यामध्ये आपण थोडंसं ओलं खोबरं टाकू. ती आपण उकळून घेतली त्यामुळे ती सत्तर ते ऐंशी टक्के चांगली शिजलेली आहे भाजी, त्यामुळे आता जास्त वेळ शिजवायची गरज नाही. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊ, फक्त चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि थोडीशी हळद. तुम्ही हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर टाकू शकता, नाही टाकली तरी चालेल. मस्त अशी सुकी सडसडीत झालेली आहे भाजी. तर मंडळी ही आपली दुसरी रानभाजी आहे. ह्या भाजीचं नाव आहे कुरडू. तर बघू शकता ही अशा आकाराची जरा पानं असतात, थोडी गोलाकार असतात. आपण भारंगीची बघितलेली ती थोडी अशी बाजूला कात्री मारलेल्यासारखी होती. ही अगदी प्लेन आणि गोलाकार अशी पानं आहेत. ही भाजी तुम्हाला सहजपणे आपल्या बाजारात मिळेल. तर आता ही भाजी आपण कशी बनवायची ती बघूयात. मंडळी आपण नॉर्मल जशा आपल्या ज्या भाज्या आहेत मेथी मुळा वगैरे ती जशी बारीक चिरून घेतो ना, तशीच ही भाजी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती आता बारीक चिरून घेऊयात.
तर मंडळी, आपली इथे बाजूलाच आपली bharangi chi bhaji आपण शिजवून घेतली, ती आपण एका पॅनमध्ये काढून घेतलेली आहे आणि याच कढईत आपण आता kurdu chi bhaji फोडणीला घालतोय. तर आता तुम्ही bharangi chi bhaji बघू शकता, मस्त आपली शिजलेली आहे. तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत, नाचणीच्या भाकरीसोबत ही भाजी खाऊ शकता. तेल छान तापलेलं आहे आपलं. तर आता ह्याच्यामध्ये कांदा आणि मिरची टाकून घेऊ. भारंगीच्या भाजीसारखाच कांदा मस्त लालसर आणि चांगला शिजवून घेऊ. तर मंडळी, कांदा आणि मिरची भाजली आहे, तर ह्याच्यामध्ये आपण भाजी टाकून घेऊ. मंडळी, या पालेभाज्या आहेत ना, त्या आधी आपल्याला भरपूर वाटतात, पण एकदा त्या तेलात परतल्या गेल्या ना की त्या पूर्णपणे आळल्या जातात. औषधी आहेत ह्या भाज्या, आपल्या शरीराला खूपच गुणकारी अशा आहेत. आणि मला असं वाटतं ज्या ज्या सीझनमध्ये ज्या ज्या भाज्या येतात त्या आपण नक्कीच ट्राय केल्या पाहिजेत, त्या आपल्या शरीराला खूपच उपयुक्त असतात. तर मंडळी, आपली ही अशी kurdu chi bhaji तयार आहे. आता यातलं थोडं पाणी सुकलं की आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकू. मीठ आपण आधी नाही टाकलं कारण त्याला पाणी सुटलं आणि मीठ टाकल्यावर अजून जास्त पाणी सुटतं, त्यामुळे थोडं पाणी सुकलं की मीठ टाकूया आणि वरून खोबरं टाकूया. जरा गॅस फास्ट करून भाजी चरचरायला देऊयात चांगली. तर मंडळी, आपल्या इथे दोन्ही भाज्या तयार आहेत, bharangi chi bhaji आणि kurdu chi bhaji. आणि आपण लवकरच आता ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण फणसाची बिर्याणी कशी करणार आहोत ते आपण पाहूया. मंडळी, मी स्वतः शाकाहारी आहे, त्यामुळे या सगळ्या शाकाहारी रेसिपींमध्ये मला खूप अशी म्हणजे त्या बनवायलाही खूप आवडतात आणि खायलाही खूप जास्त आवडतात. त्यामुळे अशा वेगवेगळ्या अशा रेसिपीज आपण घेऊन येत राहू, शाकाहारी रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येत राहू. आणि त्याचबरोबर मांसाहारी रेसिपीज, जसं आपलं सी फूड आहे, चिकन आहे, याही आपण रेसिपीज आपण पुढे आपल्या चॅनलवर दाखवू.